नमस्कार <clears throat> मित्रांनो, मी वेबसाईट पूर्णपणे फ्री ठेवली आहे लग्नासाठी. ज्यांची लग्न जुळत नाही त्यांनी वेबसाईटवरती अर्ज भरायचा आहे. पूर्णपणे फ्री वेबसाईट आहे, हे तुम्हाला माहिती आहे. माझे सेमिनार असतात, दर आठवड्याला सेमिनार फ्री ठेवलेले आहेत, टोटली फ्री, पैसे घेत नाही. दुसरी गोष्ट, अजून एक गोष्ट, सगळ्यात आनंदाची गोष्ट, पटापट लग्न जमावीत आणि ती फक्त आणि फक्त माझ्याकडून जमावीत म्हणून मी अजून एक योजना आणली आहे आणि ती फक्त वधूंसाठी आहे, वरांसाठी नाही आहे ती. तर माझ्याकडे ज्या वधू नोंदणी करतील, आता नवीन ज्या वधू येतील माझ्याकडे, नवीन नोंदणी करतील, त्या प्रत्येक वधूला मी एक हजार रुपये बक्षीस देतो आहे. कळलं ना? म्हणजे बघा, मी एवढं सगळं करतो आहे, हे सगळं करतो आहे, मला सपोर्ट केला पाहिजे तुम्ही लोकांनी. तर मला शेअर जास्तीत जास्त करा. मी प्रत्येकाला मदत करतो आहे आणि प्रत्येकाची लग्न, ज्यांची अजिबात परिस्थिती नाही, ज्यांची चहा पिण्याची कंडिशन नाही आहे, त्यांची पण मला लग्न जमवायची आहेत, हे लक्षात ठेवा. माझा जो उद्देश आहे, <clears throat> एकच टार्गेट आहे की मला सगळ्यांची लग्न झालेली बघायची आहेत आणि म्हणून मी हे प्र प्रयत्न करतो आहे, म्हणून हे पराक्रम करतो आहे. कळलं ना? तर त्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करा. मी कुठलाही राजकारणी नाही, कुठल्या राजकारणातून पैसा कमवत नाही, प्रामाणिकपणे सगळा व्यवहार व्यवहार आहे आणि एवढं सगळं मदत करतो आहे, तर तुमचा सपोर्ट सगळ्यात गरजेचा आहे. तुमचे आशीर्वाद मला हवेत आणि ते गरजेचे आहेत, तरच हे सगळं माझं जे संकल्पना आहे, माझे विचार आहेत, ते सगळं सक्सेस होणार आहेत. जे फ्रॉड चालले सगळीकडे, लुटालूट चालली, ती सगळी बंद होणार आणि ह्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. तर प्रत्येकाने <clears throat> वधूवर वार्ताला नक्की भेट द्यायची आहे. <clears throat> ज्यांना यायला शक्य नाही <clears throat> तर तुम्ही वेबसाईटवरती अर्ज भरायचा आहे. ज्यांना शक्य नाही यायला त्यांनी वेबसाईटवरती अर्ज कसा भरायचा हा जो व्हिडिओ आहे, अर्ज कसा भरायचा किंवा स्थळं कशी पाहायची हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ अवश्य बघा, शांतपणे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा नक्की काय करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेअर करायचं आहे मला. मला शेअर का करायचं आहे? कारण जो माणूस चांगलं काम करतो त्याला नक्की शेअर करायला हरकत नाही आहे, त्याने आपलं काहीही नुकसान होत नाही. हां, त्याच्यामुळे शेअर करा, तेवढं तुम्ही करू शकता. हां, आणि आवडलं तर सांगा मला, लाईक करू शकता, खाली कमेंट द्या, तुमच्या काही संकल्पना असतील, अजून मी काय केलं पाहिजे ते पण सांगू शकता. तर त्याच्यामुळे तुम्ही मला कळवा. आणि आणि सांगतो, जसं मी हे फ्रीमध्ये करतो तसं मी पेमेंटसुद्धा घेतो आहे. म्हणजे असं नाही, बऱ्याच लोकं असं म्हणतात की दादा तू जर पेमेंटसुद्धा घेतो आहेस तर आम्हाला का सांगितलं नाहीस, असं पण खूप लोकांनी सांगितलं मला. तर मी सगळ्या सगळ्या म्हणजे सगळ्यात लोकांना सांगतो फ्रीमध्ये बघा. का? कारण जर फ्रीमध्ये होतं आहे तर कशाला पेमेंट करता तुम्ही, करू नका पेमेंट. त्याच्यामुळे मी सगळ्या कोणाला पेमेंट करायला सांगत नाही. पण जे ज्यांना खूप अत्यंत घाई असते किंवा काही काही समस्या असतात, त्यांना साईडवरती बघता येत नाही किंवा कसं बघायचं कळत नाही किंवा नेहमी सेमिनारला हजर राहू शकत नाही, तर अशा लोक अशी लोकं जी आहेत ते लोकं पेमेंटसुद्धा करू शकतात.
पेमेंटचा पण पर्याय आहे, पण शक्यतो पेमेंट करू नका, कारण फुकटमध्ये जर मिळते तर पेमेंट करू नका, एवढीच माझी विनंती आहे. आणि हे हे पेमेंट करायचं मी सांगणार नव्हतो, कारण का सांगतो आहे तर बऱ्याच लोकांनी कंप्लेंटी आणल्या, दादा तू जर पेमेंट घेतो आहेस तर फ्रीमध्ये का का सांगतोस, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, तर म्हणून मी ते सांगितलं. तर <clears throat> फक्त शक्यतो पेमेंट करू नका मला, कारण तुम्ही फ्रीमध्ये बघा, कारण मला ऑलरेडी पेमेंट भरपूर भेटतं आहे, त्याच्यामुळे मला पेमेंटची तितकी आवश्यकता नाही आहे. तर त्याच्यामुळे काळजी घ्या आणि जास्तीत जास्त अपडेट राहा. जे फसवणुकीचे प्रकार झाले ते बंद झाले पाहिजेत. आणि जे लोक <clears throat> तुम तुम्हाला कुठेही पैसे भरायचे असतील, कोणाजवळ <clears throat> आपला आपलं लग्न व्हावं म्हणून कुठे तुम्ही पैसे भरत असाल तर त्यांचं आधी मेन सर्टिफिकेट बघा, ते खरोखर रजिस्टर आहेत का, त्यांचं सर्टिफिकेट बघा, त्यांच्याजवळ प्रमाणपत्र आहे का बघा. कारण फ्रॉड लोक बऱ्याच ठिकाणी बसले आहेत, बऱ्यापैकी तुम्हाला नुसतं शोधतायत ते की तुम्ही केव्हा एकदा त्यांच्या जाळ्यात अडकता. तर त्याच्यामुळे कसं त्यांचं सर्टिफिकेट बघा, ते खरोखर रजिस्टर आहेत का बघा, आणि खरोखर ते काम करू शकतात का बघा. जर काम करू शकत असतील तर त्यांच्याजवळ तुम्ही पेमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, जर मी कोणाला फसवलं आहे, माझ्याकडून कोणाची फसवणूक झाली तर खालती कमेंट द्या की हा माणूस चोर आहे, हा माणूस फसवे आहे. बिनधास्त कमेंट देऊ शकता, कारण मी कोणाला अजून फसवलेलं नाही आहे, माझी कुठेही कंप्लेंट नाही आहे. पण तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता की दादा तू चुकतो आहेस, तू लोकांना फसवतो आहेस, लोकांना लुटतो आहेस तू, किंवा काका तुम्ही लुटताय, कळलं ना? बिनधास्त सांगा, मला काही वाईट वाटणार नाही. कारण कसं, जे <clears throat> ज्या मनातून मी तळमळीने काम करतो आहे तर त्याच्यात काही लोकं असे कमेंट देऊ शकतात, मला माहिती आहे. कारण <clears throat> मॅट्रोमनी, अपोजिट मॅट्रोमनी आहेत ज्या माझ्या मला दुश्मन समजतात, ते लोकंसुद्धा मला कमेंट देऊ शकतात, मला माहिती आहे. आणि अशा कमेंट आल्या तर उद्या मी अजून चर्चेत राहणार, त्याच्यामुळे मी बिनधास्त सांगतो कमेंट वाईट कमेंट द्या म्हणून. तर म्हणजे असं काही नाही, मी अजून तरी लुटलं नाही. मी लोकांना <clears throat> जर त्यांची परिस्थिती नसेल तर त्यांना पैसे रिटर्न पण देतो आहे, असं काही नाही आहे, समजलं ना. पण जे काय माझे प्रामाणिक व्यवहार आहेत, आणि शक्यतो प्लीज मी प्रार्थना करतो कोणीही पेमेंट करू नका, फुकट आहे तर फुकट घ्या, कशाला पैसे भरताय, काही गरज नाही आहे. मला मात्र शेअर करा, कारण मला शेअर केल्यामुळे माझा फायदा होणार आहे. आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, सबस्क्रायबर पाहिजेत मला, सबस्क्रायबर नाही आहेत. कुठून तरी तुम्ही एवढं माझ्यासाठी काम करा की जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळवून द्या, किंवा <clears throat> तुम्ही कोणाला ते सांगा हा माझाच भाऊ आहे की याला सबस्क्राईब करा प्लीज, याला सबस्क्राईब करा, तुम्ही स्वतः सांगा, म्हणजे जेणेकरून कसं माझं काम बरंचसं काम होईल. एवढंच मला पाहिजे, बाकी मला काही नको आहे. ठीक आहे, धन्यवाद.